त्याच्यानंतर समोर आपण लालबागचा राजा ही बाप्पाची मूर्ती बघतोय. ही कमीत कमी एक 2.5 ते 3 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे. आणि ह्या मूर्ती जर पाहिलं तर तुम्हाला धोती बघायला मिळेल एकदम भगव्या कलरची, सेम पोशाख. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे आपल्याला बाप्पा आहेत ना वेगवेगळ्या पोशाखामध्ये पाहायला मिळतात.
ह्या बाप्पांची होम डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण भारतात आणि भारताबाहेर देखील मिळणार आहे. त्यामध्ये यावर्षी South Africa, Canada, Tanzania, Dubai, London इकडे देखील ह्या बाप्पांच्या बुकिंग झालेल्या आहेत.
आणखीन एक मूर्ती आहे, म्हणजे खूप त्या मूर्त्या आहेत ना, त्या मूर्त्यामध्ये काही ना काही अशी कलाकारी केलेली आहे. प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही बात आहे. इकडे देखील श्रीकृष्णाचं रूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. हातामध्ये देखील बघू शकता, मस्त मूर्ती अशी म्हणजे पाटावर बसलेली आहे मांडी घालून. आणि तिला जसं पोशाख आहे ना, जसा शोभेल तसा ह्या मूर्तीला पोशाख घातलेला आहे. वरती फेटा कॉम्बिनेशन बघू शकता मूर्तीमध्ये, काय मूर्ती आहे. तुम्ही समोर जर पाहत असाल ना तर तुम्हाला मूर्ती बघितल्यावर कळेल तुम्हाला की प्रत्येक मूर्तीमध्ये कसं हे वेगळं पण दिसून येतं. आर्टिफिशियली केस आहेत आणि ती एकदम ओरिजिनल वाटत आहेत. आणि मोदक आहे बाप्पांच्या हातामध्ये मोठा.
मुंबई व पुण्यामध्ये 5 फुटापर्यंत बाप्पांच्या डिलिव्हरी तुम्हाला हमखास ह्या मिळून जाणार आहेत. ते देखील बॉक्स पॅकिंग करून नॉर्मल चार्जेसमध्ये मिळणार आहेत.
पुढे आपण बघतो की बाप्पा हे वाघावरती बसलेले आहेत आणि काय बाप्पाचा चेहरा बघाल तुम्ही, हा बघा हसरा एकदम चेहरा आहे आणि डोळ्याची आखणी पाहू शकता, ओम वगैरे लिहिलेलं आहे, भारी. आणि एकदंत बाप्पाचा फेटा बघू शकता, त्यामुळे बाप्पाची शोभा जास्त वाढलेली आहे आणि खूप भारी वाटलं. म्हणजे तुम्ही जर पाहिलं ना तर ह्या प्रत्येक मूर्तीवरती हे वेगवेगळं काम पाहायला मिळतंय. पोशाख वेगळा आहे, मूर्तीचं रूप वेगळं आहे, बॉडी कलर हा सेम आहे प्रत्येक मूर्तीवरती, परंतु पोशाख आणि जी ज्वेलरी आहे ना ते एकदम मराठमोळा पोशाख हा एवढा भारी आहे की तो बघाल ना तुम्ही तिकडे आल्यानंतर तर तुम्हाला एखादी मूर्ती कुठली घ्यायची असेल तुम्हाला दुसरी पसंत पडेल, एवढी मूर्त्या मोठ्या भारी आहेत. बरं, इकडे बुकिंग वगैरे करायचं असेल तुम्हाला तर साधारणतः आपले गणपती बाप्पा येत आहे 7 सप्टेंबरला, तर त्याच्या 15 ते 20 दिवस आधी येऊन तुम्ही बाप्पा बुक करू शकता, मी तुम्हाला मिळेल. त्यांना विचारलं. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज घेऊन आलो तुमच्यासाठी मस्तपैकी छान व्हिडिओ बाप्पाचा. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे श्री swapnil art या गणित चित्रशाळेमध्ये. वरळीला दूरदर्शन या इमारतीपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती ही शाळा आहे आणि संपूर्ण आजच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार बाप्पा. आपण अगदी पावसाची चाहूल लागली की अगदी हे आपले जे मराठी उत्सव आहेत ते सर्व सुरू होतात आणि त्याची एक चाहूल लागते. त्यातल्याच आपली दहीहंडी आहे, त्यानंतर गणपती उत्सव आहेत. तर आज आपण संपूर्ण हे उत्सव तुमच्या भेटीला घेऊन येतोय. आज आलेलो आहे आपण मुंबईमधील सर्वात पहिली चित्रशाळा कव्हर करायला, ती म्हणजे वरळीमधील श्री swapnil art ही चित्रशाळा आज आपण एक्सप्लोर करणार आहे. आपल्याला POP मध्ये इकडे 1 फुटापासून ते अगदी 5 ते 6 फुटांपर्यंत ह्या मूर्त्या मिळणार आणि त्याही देखील पारंपरिक वेशभूषेमध्ये हे बाप्पा तुम्हाला सजवून मिळणार आहेत.
त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा. तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक असतील त्यांच्याबरोबर जरूर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओ हा पाहून इकडे येऊन ह्या मूर्त्या बुक करता येतील. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता तुम्ही समोर पाहताय ही आहे swapnil art Ganesh चित्रशाळा. मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्ती आणि मराठमोळी आणि पारंपरिक गणेश मूर्ती इकडे तुम्हाला मिळणार आहेत. इकडे जर येत असेल तर मित्रांनो, इकडे समोरच दूरदर्शनची बिल्डिंग आहे, तिकडून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला ही गणेश चित्रशाळा पाहायला मिळणार आहे. तर चला जाऊया आणि संपूर्ण मूर्ती आहेत त्या पाहूया. आपल्या सुरुवातीलाच ना मूर्ती मित्रांनो पाहायला मिळते एकदम वेगळ्या लुकमध्ये. बाप्पांची उभी मूर्ती आहे आणि श्री विठ्ठलांच्या रूपामध्ये हे बाप्पा साकारलेले आहेत. कमीत कमी ही 5 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे आणि मागे प्रभावळ आहे आणि प्रभावळ पण गोल्डन आहे आणि त्याच्यावरती धोती आणि ती म्हणजे जो पोशाख आहे त्याला देखील गोल्डन मध्ये पट्टे आहेत, त्यामुळे एकदम मूर्ती भारी दिसते, जबरदस्त. आता आपण संपूर्ण ही चित्रशाळा कव्हर करणार आहे. खूप भारी भारी याची गणपती आहेत.
मित्रांनो, swapnil art या चित्रशाळेत मराठमोळे आणि वेगवेगळ्या भूषा साकारून असे अनेक रूपामध्ये बाप्पा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. ह्या बाप्पांची होम डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण भारतात आणि भारताबाहेर देखील मिळणार आहे. त्यामध्ये यावर्षी South Africa, Canada, Tanzania, Dubai, London इकडे देखील ह्या बाप्पांच्या बुकिंग झालेल्या आहेत. त्यानंतर भारतामध्ये गुजरात आणि अहमदाबादमध्ये देखील तुम्हाला बाप्पा सहजरित्या मिळू शकणार आहेत. पण या सर्व ठिकाणी तुम्हाला 2 फुटाच्या आतच बाप्पांच्या ह्या मूर्त्या मिळणार आहेत. त्या देखील बॉक्स पॅकिंग करून तुम्हाला डिलिव्हरी मिळतील. पण मुंबई व पुण्यामध्ये 5 फुटापर्यंत बाप्पांच्या डिलिव्हरी तुम्हाला हमखास ह्या मिळून जाणार आहेत. ते देखील बॉक्स पॅकिंग करून नॉर्मल चार्जेसमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील बाप्पांची होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर व्हिडिओ स्क्रीनवर बुकिंग नंबर दिलेला आहे, तर त्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर चला मित्रांनो, आता आपण बाप्पा बघूया.
तर सर्वात प्रथम आपण जे बाप्पा पाहणार आहोत ते म्हणजे इकडे पारंपरिक अगदी वेशभूषा आहे मराठमोळ्या. ह्या बाप्पाचा तुम्ही पाहिलात तर श्रीकृष्णाचं हे रूप ह्या बाप्पाला पाहायला मिळते. वरती हे आर्टिफिशियल तुम्हाला केस पाहायला मिळतात. त्यानंतर मोराचा पिसार आहे आणि हातामध्ये देखील तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे अस्त्र आहेत आणि खूप छान बाप्पा आहे सजवलेलं आहे बघा. छान आहे. त्याच्यानंतर समोर आपण लालबागचा राजा ही बाप्पाची मूर्ती बघतोय. ही कमीत कमी एक 2.5 ते 3 फुटाची बाप्पाची मूर्ती आहे आणि ह्या मूर्ती जर पाहिलं तर तुम्हाला धोती बघायला मिळेल एकदम भगव्या कलरची, सेम पोशाख. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे आपल्याला बाप्पा आहेत ना वेगवेगळ्या पोशाखामध्ये पाहायला मिळतात आणि एक दंत असं मूर्तीमध्ये रूप दिलेलं आहे आणि त्या दंताला देखील गोल्डन मध्ये त्यांनी ते ज्वेलरी केलेली आहे आणि वरती देखील तुम्ही बघू शकता मुकुटाला देखील ज्वेलरी आहे आणि खूप अशी मस्त बाप्पांची सुबक अशी मूर्ती पाहायला मिळते तुम्हाला, लालबागचा राजा.
इकडे आपण बघितलं तर मस्त सिंहासनावर बाप्पा बसलेले आहेत आणि जशी मूर्ती आहे ना तसं मूर्तीला पेहराव हा वेगवेगळ्या प्रकारचा पाहायला मिळतोय. खूप छान आहे बघा, मस्त मूर्ती आहे. वेल्वेटमध्ये तुम्हाला हे सर्व आहे ना, हे वेल्वेटमध्ये हे पोशाख आहे प्रत्येक. तुम्ही इकडे मूर्ती जर आलात ना बघायला, तुम्हाला ही मूर्ती बघून तुम्ही भारावून जाल की नक्की कुठली मूर्ती घेऊ. हे बघा, प्रत्येक मूर्तीमध्ये वेगवेगळी अशी भावना आणि वेगवेगळं असं रूप असं हे पाहायला मिळतं. आता वरती जो फेटा आहे आणि त्या फेटाला देखील कसं सजवलेलं आहे मोत्यांनी वगैरे, सेम कॉम्बिनेशन मध्ये फेट्याच्या अंगावर जो पोशाख आहे तो सेम कॉम्बिनेशन मध्ये दिलेल्यामुळे मूर्ती एकदम उठून दिसते बघा. भारी, जबरदस्त. आणखीन एक मूर्ती आहे, म्हणजे खूप त्या मूर्ती आहेत ना, त्या मूर्त्यामध्ये काही ना काही अशी कलाकारी केलेली आहे. ह्या मूर्तीमध्ये तुम्हाला बघू शकता की वरती जो फेटा आहे म्हणजे एकदम जे डोक्यावरती त्याला वेगळ्या प्रकारे सजवलेलं आहे बघा. मस्त वाटतं बाप्पा, भारी आहे. प्रत्येक मूर्तीमध्ये काय ना काय बघता. इकडे देखील श्रीकृष्णाचं रूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. हातामध्ये देखील बघू शकता ज्वेलरीचा, पोशाखांचा प्रत्येक मूर्तीवर हा वेगवेगळ्या प्रकारे असा बरोबर त्यांनी हे यूज केलेलं आहे. आणि ते मूषक आहे, सेम पॅटर्न मध्ये ह्या मूर्त्या आहेत आणि त्या मूर्त्यावरती जो पोशाख आहे ना हा वेगळा पाहायला मिळतोय. आता इकडे विठ्ठलाच्या रूपामध्ये हे बाप्पा पाहायला मिळतात. वरती विठ्ठलांचा टिळा आहे आणि मस्त बाप्पा हे कमरेवरती म्हणजे हात ठेवून असं ही रुबाबात बाप्पा हे बघतात समोर, छान. आणि डोळ्यांची आखणी देखील बघू शकता, खूप जबरदस्त छान आहे मूर्ती बघा, मस्त. जशी मूर्ती आणि तसा पोशाख बघा, जबरदस्त छान आहे. पुढे पुढे जसं जातो ना आपण तर प्रत्येक पोशाख हा प्रत्येक मूर्तीवरचा वेगवेगळा आहे. ही एक मस्त मूर्ती आहे बघा, छान आहे. काय काय मूर्ती आहेत ना तुम्हाला ते दाखवतो, त्यातली मला खास कुठली आवडलेली ती एक, ही एक मला खूप आवडलेली मूर्ती आहे. आणि पुढे पुढे ना आणखीन एक बाळूमामांची मूर्ती आहे, ती देखील खूप छान आहे का, मस्त मूर्ती अशी म्हणजे पाटावर बसलेली आहे मांडी घालून. आणि तिला जसं पोशाख आहे ना जसा शोभेल तसा हा मूर्तीला पोशाख घातलेला आहे. वरती फेटा कॉम्बिनेशन बघू शकता मूर्तीमध्ये, ही कमीत कमी 2 ते 2.5 फुटात मध्ये ही मूर्ती आहे. ही एक बाप्पांची मूर्ती आहे. म्हणजे प्रत्येक मूर्तीमध्ये रुबाबदारपणा आहे, तसा पोशाख आहे, ज्वेलरी आहे. हे बाप्पाचे कान पाहू शकता कशा प्रकारे, आणि कानामध्ये बाली वगैरे आहे. छान आहे. श्रीकृष्णांच्या मूर्त्या म्हणजे त्या रूपामध्ये जे मोरांचे पीस आहेत ना त्याचा कशा प्रकारे यूज केलेला आहे प्रत्येक मूर्तीमध्ये हे पाहायला मिळतंय. हो हो, जबरदस्त काय मूर्ती आहे.
तुम्ही समोर जर पाहत असाल ना तर तुम्हाला मूर्ती बघितल्यावर कळेल तुम्हाला की प्रत्येक मूर्तीमध्ये कसं हे वेगळं पण दिसून येतं. आर्टिफिशियली केस आहेत आणि ती एकदम ओरिजिनल वाटत आहेत. आणि मोदक आहे बाप्पांच्या हातामध्ये मोठा, भारी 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 मूर्ती आहे. इकडे आता आपण बघतोय ती लालबागच्या रायाची मूर्ती मगाशी बघितली ना, ती वेगळ्या प्रकारे पोशाख मूर्ती केलेली आहे, त्यामुळे मूर्तीमधलं रूप बघा वेगळंच दिसतंय त्यामध्ये. भारी आहे. हा मूर्तीचा कलर बघा काय छान वाटतंय एकदम, मस्तच मूर्ती आहे. अशी ह्या अशा तुम्हाला मराठमोळ्या ह्या पोशाखामध्ये आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये हा बाप्पा पाहायला मिळतोय वेगवेगळे. हो हो, ही मूर्ती तुम्ही जर बघत असाल तर जास्वंदीवर बाप्पा उभे आहेत. आता ही जर फक्त ह्याला जर पोशाख नसता तर ही मूर्ती कशी दिसली असती, पण आता पोशाख असल्यामुळे त्या मूर्तीमधलं रूप बघू शकता. नाजूक आहे पण मूर्तीमधलं रूप बघा तुम्ही, जबरदस्त छान. प्रत्येक मूर्तीमधलं ना काही ना काहीतरी बात आहे आता. आणि तुम्हाला भरपूरशा मूर्ती अजून पुढे पण बघायच्या आहेत. हे फक्त तुम्हाला मी सेकंड रो मधल्या ह्या मूर्त्या दाखवतोय. पुढे आपण बघतो की बाप्पा हे वाघावरती बसलेले आहेत आणि काय बाप्पाचा चेहरा बघाल तुम्ही, बघा हसरा एकदम चेहरा आहे आणि डोळ्याची आखणी पाहू शकता, ओम वगैरे लिहिलेलं आहे, भारी. आणि एकदंत बाप्पाचा फेटा बघू शकता, त्यामुळे बाप्पाची शोभा जास्त वाढलेली आहे. हे बघा मस्त, इथे शंकर स्वरूपामध्ये हे सिंहासन आहे आणि ही बाप्पाची देखणी मूर्ती. आता आपण जे पाहणार आहोत म्हणजे वरच्या रो मधले बाप्पा. हे बघा जबरदस्त, त्याच्यामध्ये खूप साऱ्या मूर्त्या ह्या आपल्याला ह्या मूर्तीला पोशाख नाही वेगळ्या का बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो आपण सेकंड रो मध्ये हे संपूर्ण मूर्त्या बघितल्या, इथपर्यंत आलो तर इकडे देखील खूप छान छान वेगवेगळ्या मूर्त्या बघायला मिळतात. पोशाखामध्ये तर एकदम एक नंबर. ही येलो कलरची तर मला भारी वाटायला लागली मूर्ती बघा, मूर्त्यांवरची जी ड्रेसिंग आहे ना ती प्रत्येक मूर्तीवर तुम्हाला वेगवेगळी पाहायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे आवडलं मला ते म्हणजे बाप्पांचे आर्टिफिशियल क्लिअर केस आहेत, ते एकदम ओरिजिनल दिसतात. आणि त्याच्यानंतर जो फेटा आहे ना घातलेला, हा प्रत्येक मूर्तीवरती वेगवेगळा आहे, म्हणजे जसं शोभेल तसा हा फेटा बघायला मिळतो. आता इकडे तुम्ही समोर बघाल तर हा फेटा इथे वेगळ्या वेगळ्या एकदम रूपात दिसतो तुम्हाला बघायला. बघा है ना, मस्त मस्त फेटे वेगवेगळ्या प्रकारे आपण हे बाप्पा बघतोय, छान आहे. आणि वरचा रो देखील आहे बघा. तर आपण मित्रांनो बरोबर खालच्या रोमध्ये यांचे हे बाप्पा ठेवलेले आहेत ते पाहूया. हे बघा, मस्त बाप्पाची मूर्ती वाटते एकदम ना, भारी. इकडे देखील असं मस्त एकदम पाटील असं रुबाबामध्ये हे बाप्पांची मूर्ती असते. पोशाख पण तसाच वेगवेगळ्या प्रत्येक मूर्तीचा मधला वेगळा पाहायला मिळतो. आणि मूर्तीमध्ये जे ते बॉडी कलर आहे हा मूर्तीचा, म्हणजे प्रत्येक मूर्तीचा सेमच कलर आहे बॉडी कलर, पण तुम्ही जर त्याची डोळ्याची आखणी वगैरे बघितली तर एक वेगळी वाटते, भारी. आणि आता ही मूर्ती बघाल तर गालावर खळी वगैरे पडलेली आहे बाप्पांच्या, आणि मस्त बाप्पा सिंहासनावर बसले, छान वाटतंय. जे आपण बाकीचा पोशाख बघतोय किंवा जे ज्वेलरी ते डिझाईन वगैरे बघतोय तर ते बाप्पांबरोबर त्यांची चार्जेस हे प्रत्येकाचे वेगवेगळे असणार आहे. हे बघा छान, हा पण सिंहासनावर बसलेला आहे बाप्पा आणि हा पण, पण सिंहासन हे दोघांचंही वेगवेगळं आहे. हे बघा छान, ओहो भारी आहे. मूषक बघ एवढे मोठे आहेत की अगदी सिंहासनावर, म्हणजे सिंहासनाचं रूप दिले हे मूषकांवर. आणि हे बाप्पाची मूर्ती बसले श्रीकृष्णाच्या रूपामध्ये. खतरनाक. हे बघा मस्त. ही मूर्ती पाहत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही मूर्ती कशी वाटते. फेटा आणि त्याच कॉम्बिनेशनमध्ये धोती आणि तो अंगावरचा पोशाख आहे, म्हणजे सदरा वगैरे त्या टाईपमध्ये वाटतंय. हा देखील पोशाख पाहू शकता, छान आहे वेगळं. मला ना ती बाळूमामांची मूर्ती आवडली, ती तुम्हाला दाखवेन मी नक्की. खूप छान आहे त्या मूर्त्या, भारी भारी मूर्त्या आहेत. त्या 2.5 ते 3 फुटाच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत. बघा हे बघा, ह्या मूर्तीवरती बघाल तर ज्वेलरी म्हणजे मोत्यांचे माळा आहेत. जी वरती जो फेटा आहे तो वेगळ्या पद्धतीने बांधलेला आहे, त्याच्यावर देखील ज्वेलरी आहे वेगळ्या प्रकारची. त्याच्यानंतर हा पोशाख जो केलेला आहे त्या पोशाखावरती देखील तुम्ही बघू शकता ज्वेलरी आहे ती, छान वाटतं. हे बघा, तसेच ही पण बाप्पाची मूर्ती आहे, तिची देखील ज्वेलरी बघू शकता, मस्त.
आणि हे आपण पाहतो समोर बाळूमामा, सेम जो फेटा असतो बाळूमामांचा तो सदरा आहे, शाल आहे, ती धोती, सेम हे रूप बाळूमामांचं तुम्हाला या मूर्तीमधून पाहायला मिळतं. श्री swapnil art हे बघा. आणि ह्या खूप साऱ्या ह्या मूर्त्या तुम्हाला या चित्रशाळेतून पाहायला मिळतं. भारी. ह्या सर्व मूर्त्या आपण पाहिल्या स्वप्नील आर्टमधून आणि खूप भारी वाटलं. म्हणजे तुम्ही जर पाहिलं ना तर ह्या प्रत्येक मूर्तीवरती हे वेगवेगळं काम पाहायला मिळतंय. पोशाख वेगळा आहे, मूर्तीचं रूप वेगळं आहे, बॉडी कलर हा सेम आहे प्रत्येक मूर्तीवरती, पण तो पोशाख आणि जी ज्वेलरी आहे ना ते एकदम मराठमोळा पोशाख हा एवढा भारी आहे की तो बघाल ना तुम्ही तिकडे आल्यानंतर तर तुम्हाला एखादी मूर्ती कुठली घ्यायची असेल तुम्हाला दुसरी पसंत पडेल, एवढी मूर्त्या मूर्त्या भारी आहेत. बरं, इकडे बुकिंग वगैरे करायचं असेल तुम्हाला तर साधारणतः आपले गणपती बाप्पा येत आहेत 7 सप्टेंबरला, तर त्याच्या 15 ते 20 दिवस आधी येऊन तुम्ही बाप्पा बुक करू शकता, मी तुम्हाला मिळेल, त्यांना विचारलं तर. खूप साऱ्या ह्या मूर्त्या इकडे आहेत, या तुम्ही नक्की भेट द्या या चित्रशाळेला. अगदी मी इकडे आलो, भारावून गेलो, खूप छान छान मूर्त्या आहेत की नक्की शूट कुठलं करू, तुम्हाला कोणकोणते बाप्पा दाखवू. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे खूप छान छान बाप्पा. नक्की तुम्हाला ह्या व्हिडिओमधून आवडला असेल तर नक्की मित्रांनो आजचा व्हिडिओ जास्तीत लाईक करा आणि तुमचे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांच्या घरी गणपती बाप्पा बसत असतील त्यांना जरूर जरूर हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेअर करा, जेणेकरून त्यांना पण इकडे येऊन ह्या मूर्त्या बुक करता येतील. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आता थांबूया इथेच आणि भेटूया असेल एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.